नमस्कार, आज आपण तोंडाची चव वाढवणारा मस्त झणझणीत असा वाटाण्याचा ठेचा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी ना मी इथे एका कढईमध्ये एक वाटी वाटाणे टाकून घेतलेले आहेत आणि हे वाटाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही तव्यावर सुद्धा भाजू शकता आणि वाटाण्यातला कच्चेपणा जाईल ना एवढेच भाजायचे आहेत. याचा हलकासा कलरही आपल्याला बदलून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं वाटाण्याचा कलरही बदललेला आहे आणि छान असे हे वाटाणे भाजलेले आहेत. अति ओव्हरही जास्त आपल्याला याला भाजायचे नाही आहे. आता लगेच हे वाटाणे ना एखाद्या प्लेटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर मी इथे एका प्लेटीमध्ये हे वाटाणे काढून घेतलेले आहेत आणि हे वाटाणे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. त्या आता नंतर आपल्याला ना एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. याला आपल्याला असंच पाणी न घालता कोरडं वाटून घ्यायचं. तर बघू शकता वाटलेलं वाटण मी एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपले थंड झालेले वाटाणे टाकून घ्यायचे. वाटाणे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे, मगच टाकून घ्यायचे आणि याला एकदम चालू बंद करीत चालू बंद करीत त्याला एकदम जाडसर असं वाटून घ्यायचं. अजिबात बारीक वाटायचं नाही. बघू शकताय एकदम असं जाडसर मी याला वाटून घेतलेलं आहे, अजिबात जास्त बारीक वाटायचं नाही आहे. आता लगेच गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचे. आता तेल गरम झाल्यानंतर एक मिडियम आकाराचा कांदा अशा पद्धतीने बारीक कट करून घेतला आहे. हा कांदा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असा तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. हलकासा या कांद्याचा कलर आपल्याला बदलून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं कांद्याचा हलकासा कलर बदललेला आहे. आता लगेचच ना याच्यामध्ये आपण जे काही मिरच्याचं वाटण करून घेतलेलं आहे हे वाटण टाकून घ्यायचं आहे आणि छान परत ह्या कांद्याबरोबर ना दोन ते तीन मिनटं याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे या मिरच्यातला सुद्धा कच्चेपणा चालला जातो. दोन ते तीन मिनटं अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं दोन ते तीन मिनिट झालेले आणि दोन ते तीन मिनिटांनंतर छान असं आपलं वाटण परतलेलं आहे. आता लगेच जे वाटाणे आपण वाटून घेतलेले ना ते वाटाणे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान परत दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आणि नंतर लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ हे चवीनुसार टाकायचं आणि व्यवस्थित याला परतून घ्यायचे. एकदम छान अशा पद्धतीने जर ठेचा बनवला ना एकदम छान असा तयार होतो. याच्यामध्ये आपल्याला वेगळे मसाले वगैरे काही टाकायची गरज लागत नाही आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत एकदम छान आणि चविष्ट असा वाटाण्याचा ठेचा आपला बनवून तयार होतो. तर बघू शकता एकदम छान असा हा दिसू राहिलेला आहे आणि छान असा परतून घेतले. आता लगेचच काय करायचं, वरून आपल्याला भरपूर अशी कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. तुम्ही कोथिंबीर वाटूनसुद्धा टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, परंतु असं वरून टाकल्यानंतर छान चव अशी येते. कोथिंबीरमुळं टेस्ट पण छान लागते, त्यामुळे नक्कीच टाकून बघा. आणि परत कोथिंबीर टाकल्यानंतर दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन ते तीन मिनटात किती छान आपला हा वाटाण्याचा ठेचा बनवून तयार झालेला आहे आणि दिसायलाही किती सुंदर दिसू राहिलेला आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा आपला ठेचा खाण्यासाठी बनवून तयार झालेला आहे. लगेच गरमागरम एखाद्या प्लेटीत काढून घ्यायचा आहे. एकदम छान चवीला एकदम अप्रतिम लागतो.
सारखं सारखं वाटाण्याचा पुलाव किंवा वाटाण्याचे पराठे वगैरे खाऊन कंटाळा येतो. असं वाटाण्याचा काहीतरी टेस्टी आणि चवदार असा पदार्थ खावासा वाटतो. मग त्या टायमाला तुम्ही अशा पद्धतीने वाटाण्याचा ठेचा नक्कीच बनवून बघा. तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे आवडीने खातील. हा ठेचा भाकरी बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. एकदम चविष्ट असा लागतो. अशा पद्धतीने बनवला ना तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही भाजी विसरून जाताल आणि हमेशा असाच तुम्ही ठेचा बनवून खाताल, कारण एवढा छान लागतो ना. खरंच एकदा बनवून बघा आणि मग मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली रेसिपी. तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, लहान मुलंसुद्धा याला आवडीने खातील. तुम्ही डब्यासाठी देऊ शकता. नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.